Suresh Dhas यांनी सरपंच Santosh Deshmukh प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे कुंभमेळ्यात असू शकतो असा अंदाज वर्तवला होता, पण आता कुंभमेळ्यात त्यांचा कार्यकर्ता खोक्यात सापडला आहे. Prayagraj मधून खोक्याला अटक करण्यात आली असून आता त्याला महाराष्ट्रात आणलं जाणार आहे. पण बीडचा Khokya Prayagraj ला काय करत होता? 6 दिवसांपासून फरार असणाऱ्या खोक्याला पोलिसांनी कशी अटक केली आणि या सगळ्या मागील Dhananjay Munde अँगल काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Khokya उर्फ Satish Bhosale यांनी शिरूर तालुक्यातील बावी गावचे रहिवासी असलेल्या बाप लेकाला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत वडील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे हे गंभीररित्या जखमी झाले होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला होता. त्यानंतर Khokya उर्फ Satish Bhosale याच्यावर बीड जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाण्यात 2 गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यामुळे खोक्याला अटक करण्यासाठी पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र Khokya फरार होता. पोलिसांनी खोक्याविरुद्ध तक्रार दाखल करून घ्यायला विलंब केला, त्यामुळे त्याला पळून जाण्यासाठी वेळ मिळाला असा आरोप करण्यात येत होता. तर Khokya Suresh धसांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आल्यानंतर तो पोलिसांना शरण येणार असल्याची चर्चा सुरू होती, पण त्याआधीच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. खोक्याने त्याच्या वकिलांमार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज देखील केला होता, पण या अर्जावर सुनावणी होण्याआधीच Khokya पोलिसांच्या हाती लागला आहे. आता खोक्याला कसं पकडलं ते पाहूयात. Satish Bhosale उर्फ Khokya बसने प्रवास करत Prayagraj ला पोहोचला. तो Prayagraj वरून विमानाने पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र बीडचे पोलीस अधीक्षक आणि Prayagraj चे पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने सतीश भोसलेला Prayagraj विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. Satish Bhosale वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला आणि त्यावरून त्याचं लोकेशन पोलिसांनी ट्रेस केलं आणि जवळपास आठवडाभरापासून फरार असणारा Khokya पोलिसांच्या ताब्यात सापडला. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावर होते, मात्र तो सतत ठिकाणं बदलत होता, त्यामुळे त्याला पकडण्यात यश येत नव्हतं. मात्र आज गुप्त माहितीच्या आधारे बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्तपणे सापळा रचून त्याला अटक केली आहे. खोक्याला अटक केल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेल्या 6 दिवसांपासून फरार असलेला खोक्याला Prayagraj येथील विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. Khokya उर्फ सतीश भोसलेवर जेव्हा गुन्हा दाखल झाला होता तेव्हापासून तो फरार होता. त्याचा शोध सातत्याने पोलीस घेत होते. दरम्यान त्याचं शेवटचं लोकेशन हे Prayagraj ला सापडून आलं होतं. त्यामुळे आम्ही यूपी पोलीस आणि Prayagraj येथील पोलिसांशी समन्वय साधत आज त्याला अटक केली आहे. परिणामी आमचे पथक मार्गावर असून त्याला आज किंवा उद्या बीडमध्ये आणण्यात येईल. दुसऱ्या राज्यात त्याला अटक केली असल्याने त्याला ट्रान्झिट रिमांडवर घ्यावे लागणार आहे. स्थानिक न्यायालयाची आणि पोलिसांची परवानगी घेऊन ही प्रक्रिया केली जाणार आहे, अशी माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी यावेळी दिली आहे.
Satish Bhosale याला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी चूक केली आहे, त्या संदर्भात अटक झाली आहे. आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल. मी सतीश भोसलेला वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याचे आरोप खोटे आहेत. मी यामध्ये अजिबात हस्तक्षेप केलेला नाही, अशी प्रतिक्रिया देत सुरेश धसांनी त्यांनी खोक्याला वाचवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत हे स्पष्ट केलंय. सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्याचा व्हिडिओ समोर आला, त्याच्यावर आरोप झाले, त्याचे जुने पुराणे सगळे व्हिडिओ देखील समोर आले. एवढंच काय तर संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्यांचे देखील मारहाण करतानाचे व्हिडिओ समोर आले. या सगळ्यात एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे वाल्मिक कराडवरून ज्यांनी ज्यांनी मुंडेंना धारेवर धरलं त्या प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्यांचे प्रताप व्हिडिओ व्हायरल करत समोर आणले गेलेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी कराडचं नाव घेत Dhananjay मुंडेंवर आरोप केले त्या सर्व नेत्यांना देखील त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत अडचणीत आणण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचं बोललं जातंय. आणि या नेत्यांना अडचणीत आणण्याचं काम दुसरं कोणी नाही तर Dhananjay Munde आणि त्यांचे समर्थक करत असल्याचा आरोप केला जातोय. या नेत्यांनी Santosh Deshmukh प्रकरणात वाल्मिक कराडचा हात असल्याचं सांगत मुंडेंवर आरोप केले आणि याच आरोपांमुळे Dhananjay मुंडेंना मंत्रिपदावरून पाय उतार केलं गेलं असा अनेकांचा समज असून यातूनच त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. तसेच मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यामुळे आपल्यावर आरोप करणाऱ्यांच्या विरुद्ध Dhananjay Munde सक्रिय झाले असून ते सध्या ऍक्शन मोडवर आहेत असं सांगण्यात येत आहे. कारण मुंडेंनी राजीनामा दिला नव्हता तर त्यांना तो राजीनामा द्यायला लावला होता अशा चर्चा तेव्हा चालू होत्या. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.